Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण खूपच डिलिशियस असं एकदम नवीन पद्धतीचं सरबत बनवणार आहोत, ज्याचं नाव आहे khus sharbat. हे सरबत बनवायला खूप सोपं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सरबत खूपच हेल्दी आहे आणि या सरबतमध्ये आपण खस सिरपचा वापर करणार आहोत. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये गरमीपासून बचाव करण्यासाठी देखील याचं सेवन केलं जातं. हे खसचं सरबत घेतल्यामुळे ब्लड सर्क्युलेशन चांगलं राहतं, असे अनेक याचे फायदे आहेत. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपण इथे एक लिटर दूध घेतलेलं आहे. तसेच दहा ते बारा भिजवलेले बदाम, सात ते आठ काजू, सात ते आठ पिस्ता, दोन चमचे खसखस, तीन चमचे साखर, दोन ते तीन चमचे भिजवलेले सब्जाचे बी, चार चमचे खस सिरप, दीड चमचा कस्टर्ड पावडर आणि चार ते पाच इलायची. हे ड्रायफ्रूट आणि खसखस आपण दोन तासासाठी पाण्यात भिजवून ठेवलं होतं. हे अशा प्रकारचं खसचं सिरप मार्केटमध्ये इझिली तुम्हाला कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये मिळून जाईल. आता सर्वात आधी आपण हे दूध तापवून घेणार आहोत. मोठ्या गॅसवरच दुधाला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. हे सरबत करण्यासाठी आपल्याला कुठलेही फुल फॅट दूध न घेता रोजच्या वापरातलं दूध घ्यायचं आहे. आता हे दूध थोडं गरम होत आलं आहे. याला आपण एकदा असं हलवून घेऊया आणि या स्टेजला आपल्याला यातलं एक ते दोन चमचे दूध काढायचं आहे. या दुधाचं काय करायचं हे मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. सारखं हे दूध आपल्याला असं मिक्स करत राहायचं आहे. आपण आज हे ज्या पद्धतीने सरबत बनवतोय त्यामुळे आपली इम्युनिटी पॉवर जास्त स्ट्रॉंग राहते. एकदम हेल्दी असं हे ड्रिंक आहे. आता दुधाला छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम कमी करून देणार आहोत. मस्त याला खळखळून अशी उकळी आली आहे. याला थोडंसं आपल्याला आटवायचं आहे. याची पूर्ण साय आपल्याला या दुधात मिक्स करून घ्यायची आहे. नंतर पाच ते सात मिनिटानंतर त्यात ही साखर टाकायची आहे आणि पाच मिनिटे तरी याला आपल्याला हलवत राहायचं आहे. पाच ते सात मिनिटानंतर हे दूध जे आपण वाटीत काढलं होतं त्यात कस्टर्ड पावडर टाकून चांगलं मिक्स करायचं आहे. असं पूर्ण हे मिक्स करायचं आहे. त्यात अजिबात याच्या गुठळ्या नको. आणि हे कस्टर्डचं दूध या दुधात टाकून चांगलं याला हलवत राहायचं आहे, म्हणजे हे कस्टर्ड या दुधामध्ये पूर्णपणे मिक्स होईल. आठ ते दहा मिनिटे मंद आचेवर हे दूध आपल्याला आटवायचं आहे, म्हणजे हे दूध थोडंसं दाटसर होईल.
उन्हाळ्याच्या दिवसामध्ये गरमी वाढल्यामुळे शरीरामध्ये पाण्याची कमी जाणवते आणि आपल्याला डिहायड्रेशन होतं. तर या खसच्या सरबतमुळे आपण स्वतःला डिहायड्रेशनपासून देखील वाचवू शकतो. आता हे दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे. सरबतची एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी याला आली आहे. फक्त इतकंच हे दूध आपल्याला आटवायचं आहे, यापेक्षा दाटसर ते व्हायला नको, नाहीतर ते पिताना सरबतसारखा फील येणार नाही. असं हे एकदा मिक्स करून आता आपण गॅसची फ्लेम बंद करून देणार आहोत आणि रूम टेम्परेचरला हे दूध आपल्याला आधी पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. हे दूध थंड होते तोपर्यंत आपण हे भिजवलेले ड्रायफ्रूट्स मिक्सरला फिरवून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये साल काढलेले बदाम, काजू, पिस्ता, खसखस आणि ही इलायची सोलून याचे दाणे यात टाकायचे आहे. त्यात त्याची साल टाकायची नाहीये, नाहीतर ती थोडीशी दाताखाली येईल. आणि थोडंसं पाणी टाकून मिक्सरला याची आपण बारीक पेस्ट करणार आहोत. मिक्सरला हे असं आपण बारीक फिरवून घेतलं आहे. अशी एकदम बारीक पेस्ट आपण याची करून घेतली आहे. हे दूध आता आपण रूम टेम्परेचरला पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. त्यात आता आपण ही ड्रायफ्रूट्सची पूर्ण पेस्ट टाकणार आहोत आणि हे आधी पूर्ण दुधात व्यवस्थितपणे मिक्स करायचं आहे. ड्रायफ्रूट्सचा वापर जास्त केल्यामुळे एकदम हेल्दी असं हे ड्रिंक आहे. व्यवस्थितपणे हे दुधात मिक्स करायचं आहे. त्याच्या गाठी पूर्णपणे मोडायच्या आहे. ड्रायफ्रूट्सची पेस्ट टाकल्यामुळे याला थिकनेससुद्धा चांगला आला आहे. आता त्यात आपण हे खसचं सिरप टाकणार आहोत आणि याला असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर त्याला हलकासा असा हिरवा रंग आला आहे. या सिरपमध्ये सुद्धा साखर ॲड केलेली असते, त्यामुळे दुधात आधीच थोडी कमी साखर टाकायची आहे. आता यात ड्रायफ्रूट्सची पेस्ट आणि खसचं सिरप दुधात चांगलं एकजीव झालेलं आहे. आता त्यात आपण हे भिजवलेले सब्जाचे बी टाकून चांगलं मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला जर हे सब्जाचे बी आवडत नसेल तर तुम्ही ते स्किपसुद्धा करू शकता, परंतु उन्हाळ्याच्या दिवसात शरीरासाठी ते खूप चांगलं आहे आणि यामुळे वजन कमी करण्यासुद्धा मदत होते. आता हे सरबत पिण्यासाठी पूर्णपणे तयार झालं आहे. याला एक तासासाठी आणखी आपण फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही ते सर्व करू शकता. तर मग या उन्हाळ्यात अशा सुपर हेल्दी समर ड्रिंकची रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.